बर.
तू एक काम कर जरा जाणत्या जोगत्यापणानं
कसा हा जोगत्यापणानं म्हणजे इथली पोरं माग लागू दे माझ्या
अरे जाणत्या जुनत्यापणानं एक काम कर त्या आतल्या बायासनला आवाज दे हा त्या मुरळ्यासनला आवाज दे ओ मुरळी बाय हा हा.
हा हा काय करू आतल्या बाहेर हाक मारायचं. बर काय म्हणायचं ओ मुरळी बाय बाय म्हणायचं आहे मग काय लगेच म्हणतो की ओ बाय वजनात आईला वजनात हाक म्हणजे कशी असते बाबा वजन वजन पडण्यासाठी काय केलं पाहिजे
हा हाक मार वाजनात वाजनात हा एकदम वजन पडलं पाहिजे हॅलो हा नवरदेवाला पाटकुळी घे
नवरदेवाला पाटकुळे की तुला लागा काय कळतंय का नाही बंद पडाले रे अरे नवरदेव माझ्या बोखाने बसल्यावर नाही का वजन पडायचं माझं
कर हा बरं आवाज दे आवाज दे आवाज दे हा आवाज दे
आवाज दे. आवाज माव ओ बाय
तुला जनावरावर ठेवला होता का आई बापानं अल्ला का बाया माणसाला आवाज कसा द्यावा एकदम मायानं प्रेमानं द्यावा का हो बाई
काय रे कसा द्यायचा प्रेमानं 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 म्हणल्यावर म्हणजे नाजूक हाक मारले पाहिजे.
हा नाजूक नाजूक आवाज द्यायचा.
इकडे उभा नका तिकडे बी आवडतंय व्हायचं इकडे उभा हाक मारू बायला नाजूक हाक मारायची एकदम बारीक हा प्रेमळ ओ बाई म्हणला की नाजूक हाक मारल
का रे? आवाज दे हाक मार नाजूक आवाज द्यायचा एकदम बारीक प्रेमळ भुई का पुई
मारतोय तू
आणला का ना इकडे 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 अरे अहो बाई म्हणाव
ए, मार. आला का प- एकदा म्हणतोय बारीक हाक मार
अहो बाई असं नाजूक म्हणावं रे हा अहो मुरळीबाई
नाजूक ओ बाई असं म्हणायचं ओ बाई
हा हा. आरगनच्या मागे बसली येत नाही तिने तीन दिवस आवाज दे आवाज दे अजून एक बार
आणि मुरळीला आवाज
अजून एकदा ओ बाई बाईला माझा आवाज पोचत नाही काय की
हा बाई बहिरी दिसायला लागली या.
काय नाही ना का पुस घातलं
हा आवाज दे आवाज दे
ओ बाई बाई काही येत नाही वाटत हा इली
ई, ई, आली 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 आली
संजू अण्णाला बी आवाज द्या माईकवर संजू अण्णाला संजू अण्णाला
हा संजू नाही
ए इकडे ये.
कुठं इथं? द्या आवाज.
जास्त रे हो तुषाव बाई चांगली आहे ना का
लगा ए. हो. लगा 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 बाय हाय लगा
एकदम सोलापूरची रामकाठी उच्च उच्च दिसायला लागली या.
असं एखाद्या बांधावर लावते ते का तसं दिसायला लागलं.
हा हा. तुषा जरा वजन माझं वाढवून सांग बाईला हिले मोठा माणूस आहे म्हणाव गावचा मोठा माणूस आहे म्हणाव मंत्री संत्री उदार सामान येतात म्हणाव हा
हो. तुझं वजन लय मोठा माणूस आहे गावातला मोठा माणूस आहे तुझ्या दुकानात आपल्याला दुसऱ्या दुकानाला जावं लागतंय की लगा मग
लागला का खरं सांगायला अरे जरा बाई चांगली आहे उग उग सांगायचं लय मोठा माणूस आहे आणि बाईला म्हणायचं ही सकाळी संडासला जर चालला चालत कावा जात नाही म्हणायचं हेलिकॉप्टर घेऊन जात या
म्हणजे बायला उगा उगा सांगायचं म्हणायचं लय मोठा माणूस आहे संन्यासाला जर चालला मग? आणि पंख्यावर बसतोय आणि सगळ्या गावावर हाकतोय आ, काय तुझा मोठेपणा लागा आणि बायला सांग संडासला चाललंय की हेलिकॉप्टर घेऊन जातोय
सांग सांग सांग
काय लागा बोलतो माझी मी ओ बाई राम राम ओ बाई राम राम
बोल बोल
मराठी बात बरंगिल्ला कन्नड बात मान रे अप्पा
ए पाच पन्नास ती हवा हे जुनं इकान आलं काय की
ए, दीदी, इकडे आ, आता खरी मजा आली अरे सच बाईकडे गेलो बाईला म्हणलं बाई राम राम लांब लांब राम राम
हा बाहेर लांब लांब हा. बाय बायला राम राम घालते ती काय तुझ्या आईच्या बीबीला गणपती हा?
आम्ही राम राम घातला बाय मला बोलली बाय साधं सोपं बोलली मी म्हणलं बाई राम राम बाय म्हणली मराठी भात बरंगीला कन्नड भात मांडरे अप्पा मला साधं सोपं बोलली मांडीवर बस अप्पा
काय म्हणली रे काय म्हणली रे हा काय म्हणली रे मांडीवर बस आप्पा. आणि तिची लेकर घाल म्हणा भांगारला
अं, मग काय म्हणते ते
अल्ला का तुला जमत नाही मला सांगायचं आमच्या इथे कल्लीच आहे हा मी बोलतो बाईला ओ बाई नमस्कार
ते कसं आहे बोल बोल
मराठी बात बरंगिल्ला कन्नड बात मान रे अप्पा
आहाहाहा, तुला कळलं आता
साधं सोपं लागा बाई सांगते तरी कळत नाही हा?
काय म्हणते रे काय म्हणते
मराठ्याचा इले आलाय
मराठ्याचा इले आलाय गुरावर गेलाय म्हणा गुरावर मगापासून मार खातोय म्हणजे काय येडाय रे ह्यासाठी बाईला पुढं घेतले ओ बाई राम राम ओ बाई राम राम
मराठी बात बरंगिल्ला कन्नड बात मान रे
I I
ए, नको
अय्यो
I I आम्ही एक दोन तीन माणस
कंटिन्यू
तुम्ही एक दोन तीन माणूस
हा मी म्हणलं
कोण कोण ए?
ती बन्ना तुम्ही रन्ना
मी रन्न आणि बाई मुंड
ए नालाय का मी मुंडा आहे काय
मुंड म्हणजे तुला राग आला काय
लगा ही वजन वाढवून सांगणं झालं बरे नालाय का
मुंड म्हणजे राग आला काय येडा कशाला मुंड म्हणजे मोठ्या फॅक्टरीचा मालक हा.
मग काय असं आहे काय मग बाईला सांग डबल मुंडा आहे म्हणाव
डबल मुंड आहे
दोन फॅक्टरीचा मालक आहे दोन
बायला सांगतोय तू डबल फॅक्टरीचा मालक आहे म्हणावं वर उसाची आणि खाली रसाची आहे म्हणावं सांग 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 लागा सरस म्हणतोय डबल मुंड आहे आला का तुला काय आबरू ओ बाई
हा नमस्कार
तुमची जागरणाची पार्टी आहे
हा
हा गाजर गोंधळाची आपला हा जागर गोंधळाची पार्टी
अ, जागरणाची म्हणा वाघोबा
एकतर तो तर बोललाय तर आमच्या आम्हाला दोघांना तर बोलू दे बाय
हा बाय
हा होय हा.
तुमची जागरणाची पार्टी आहे बरोबर आहे तुमच्या पार्टीत कलावंत किती आहेत दहा त्यातली जिती किती आहे ती जेवणारी किती आहे ती
दहा हा. नाही सगळे मेलेले आणले ते काळ्या तोंडाच्या
ए, ए, कसं आहे ए, ए, कसं
ए, ए, नवरा, नवरा, नवरा.
ए, ए, ए.
ए,
मी त्या
ए, शिकले नीट बोल ग
ए,
ही असलं आहे गायला का मार खायला आणलं का हिच ए या बुडकीनं मारला
आय,
ए, ए,
आता
कोण ए, वडावडी करू नका बाय ए, वडावडी शिव.
ए, वाघ्या. एवढ्या माणसात ह्यानं मला शिवी दिली
मी तुला कवाशी दिली
काय शिवी दिली ए, काय म्हणला
त्याला विचारा
एवढ्या माणसात मी कावा हिला शी दिली
अ, शिवी म्हणलं
अरे शिवी दिली म्हणते बाय
बुडकी म्हणजे काय शिवी आहे काय मावशी बुडकी म्हणजे शिवी आहे का हो?
हा मग
नाही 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 नाही
हो हाय म्हणा मी नाचणार ना
कुणी पण
आता नाही नाचली तर नाही नाचली
कुणी पण म्हणावं
ए, नाही नाचली तर ए, ए.
लय चांगली नाचकी आहे काय
ए, थांबा, थांबा. बोला सांगा त्यांना शिवी आहे का
नाही नाही बुडकी म्हणजे शिवी आहे काय हा नाही नाचली तर नाही नाचली तुझ्यापेक्षा ती नाचकी आहे आपली नाचकी आहे
हा मग हा मग हो हाय का नाही मावशी हाय का नाही? आता थंडी गेली असं
तुला सकाळी त्या बॅरेल मध्ये घालून पार्सल करीन बघ
हा हा शिवी काय बुडकी आहे का
हो वाघोबा शिवी आहे
हो नवरदेव मावशी ही नवरदेव तेल घालायला बसले तर बिगर टोपीचं जर नवरदेव तेल घालायला बसलं तर काय म्हणते हो मंडळी
हा
बोडका बसला बोडका बसला
ए
म्हणतेली का नाही बोडका बसला म्हणतेली का नाही
बोडका बसला एखाद्या जर बाईच्या डोक्यावर पातून नसाल तर तिला पण म्हणते ती बुडकी
काय का हे ना खनिजा वर्णात मोठून बसतो या.
मग कसं असतंय मग मग माझ्याकडे तसं असतंय
मग हाय का बाईच्या डोक्यावर काय पदर बाईला काय म्हणलं पाहिजे
नाही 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 डबल बुडकी ए काय म्हणते ए ए ए
ए, ए, ए. डबल बुडकी ए वाघोबा इकडे या.
उपास आहे बाई माझा
वाघोबा थांब की.
ए
वाघोबा पदर घेऊन जर नाचलं तर तुमचं पप्पा बघाय बसणार आहे होय.
हा हा आणि आत- आता काय
तुझ्या आईला सांग अगोदर
जे आईला सांगा अगोदर
दहशत हा पण थाया थाया
त्याला बा बारक्याला बघून मारते काय ए तुझ्या ए
आणि आणि तू काय करतो रे?
ए, मारलं का तुला तुझ्या तू हात लावून दाखव बर त्याला हात लावून दाखव बर तू
तू काय करतो काय हा लावला
ए मी ते बा- बाय मारायला लागली हा?
हात लावून दाखव बर त्याला तू हात लावून दाखव त्याला
हा लावला
बाबो
तू हात लावून दाखव तुला ए, तू हात
हा लावला
आईला हिच्या बाईनं मारून मारून खुळखुळा केला की हिच्या. मी म्हणत मारू देतो मारू.
ऍक्टिंग करायला थाया थाया
तुला राग येतोय का नाही का
मला बस
थाया थाया
मग मध्ये कशाला आला
मला इकडे आज शेरडात कोंडा
थाया थाया.
मेघ मेघ चांगली बघून अं, तिकडं कोंडा
इकडे कोंडा
ए, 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 तुमच्यात कोण शहाणा आहे का नाही मग
हो बाय होतं वशा ना पण आईने फाट्याला पुचकलं
ए
तिथं थांबलं या
थांबलं हो दारू प्यायला फुलं तिथं झोपवला त्याला
अ, तुम्ही लय माझी चेष्टा करायला काय
आ, चेष्टा करा काय तुमच्या आईचं नवरा आहे आम्ही
नवरा आहे का तुम्ही
मेहुणं म्हण की मेहुणं
मेवणं काय मी म्हणतोय नवरे
आईचा नवरा असतो काय तुझ्या
मला काय कळतंय त्यातलं
मेहुणा म्हण
नाही पप्पा व्हाच तुम्ही माझं पप्पा व्हाच
हा? आईला विचारून ये मग
आईला विचारून ए, ए, ए.
मला नाही मी उपास आहे माझा माझा उपास आहे बाई ए काय बोलणार तिला रे?
आईला काय
ए,
आईला काय?
काय विचारायचंय नित्या?
शिकले मारू नको घे तुझ्या आईच्या बिंबीत गणपती
सरळ म्हणते हो पप्पा मग विचार की
कुणाला
आपल्या आईला
हा, आपली आई म्हण की
तुम्ही एकटं जाऊ का अजून आहे त्या तुमच्या आईला किती बहिणी आहो तुम्ही कुठे त्या काढ बाहेर पुढी बोलवा पुढी बोलवा
नाही हाय की हा आम्ही तिघी अं,
ए, काय बाहेर म्हणत असत का
मग काय म्हणते ते?
ए नको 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 काढ बाहेर बोलो
काय लागा हे?
बोलू का काय का आशा उषा बाळ बीबी शकुंतला
हा बोलो बोलो आवाज दे. हो की ज्या आशा
बिबशी कोण काढा काय म्हणलं की तुम्ही शकुंतला
ए बीबी शकुंतला हा
शकुंतला
तसाच आमचा
कोण
हा भजी पाववाला
भजे पाव
ए
कुठे आहे तुझी शकुंतला
काय इथं
ही शकुंतला आहे काय ही शकुंतला आहे काय तुझे या रे पुढे इकडं
हा
काय झालंय
काय मुकडायचं बघ
काय देवाने घडवलं यांना अरे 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 काय रूप घडवलं का तुमचं अरे बाप रे
हा मग काय झालं हा मग
वा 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 वा.
तुम्ही तिघी वेगळे दिसताय पण ही वेगळंच दिसतंय का
ती बापावर गेली या
हा ती बापावर गेली
ही बापू आहे काय बापू आहे
नाही बहीणच आहे ती हा
हा बहिणोबा आहे काय बरं असू द्या काय आम्हाला घ्यायचं आहे आणि द्यायचं आहे
आईला काय ह्यांना पण देवाला घडवले रे.
काय घडवलंय का ब्रह्मदेवानी
अरे हिला घडवलं असेल हिला घडवलं असेल
विष्णुदेवानी महेश्वरानी नवरदेवानी
हिला घडवलं असेल आणि हिला घडवलं असेल ह्यांना का हा तोंडावळा शेम दिसतो या बाई
तिला तिला
काय हो?
जसं तुम्ही चार बहिणी आहो का आम्ही पण चार भाऊ आहो ये- ए-
हा कुठं आहेत काढ बाहेर हा मग
ए, काढू काय काढू काय
एक दोन तीन आणि तो ती चहा द्यायला चार
काढू काय काढू काय म्हणलं की काढ बाहेर हा दाखवा म्हणलं होय.
काय हो दाखवा म्हणलं
चार भाऊ आहो म्हणलं बाई ही काय एक दोन तीन आणि तो का चार हा चहा द्यायला लागलेलं
कुठं आहे ती ती चहा वाटते ती बर आणि तुमची नावं काय बर
ही मोठं आईबत्ती माझं नाव आहे महिपती ही तीन नंबर सांगत नाही जा
हा कोण हो? जा जाऊन झोप जा मग
ती मोठं आईबत्ती ह्याचं नाव आहे महिपती माझं नाव आहे महिपती ही तीन नंबर ह्याचं नाव आहे रगतपिती आपलं रघुपती रघुपती
बर हा ते कोण हो?
बस
ए, रघुपती रघुपती कसा बसला बिगर सोंडाचा गणपती लावा तुमची उदबती
हा रघुपती हा.
आणि बसा चहा प्यायला
तिने पाच चहा दाखवून मसळ खाली बसवली ती.
बसा चहा प्यायला
याच्या तुम्ही बी आता बसा थोडं पाच मिनिटं तेल घाला पण तुम्ही दोघं.
हा.